यड्राव फाट्याजवळ कचऱ्याचे ढीग, नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर. यड्राव येथील इचलकरंजीकडे जाणाऱ्या फाट्यावर हॉटेल आनंदलगत या ठिकाणी असणाऱ्या सर्वच हॉटेलमधील कचरा रस्त्याच्या बाजूला टाकला जात असल्याने अनेक दिवसापासून मोठ्या प्रमाणात कचरा साठल्यामुळे या ठिकाणी दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. याकडे ग्रामपंचायतीचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
यड्राव फाटा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात permit room, beer bar, hotel, खाद्यपदार्थांचे गाडे याचे वेस्टेज व कचरा येऊन जवळच असणाऱ्या रस्त्यालगत टाकण्यात येत आहे. त्यामुळे हा कचरा खाण्यासाठी प्राण्यांचा वावर वाढला आहे. यामुळे या ठिकाणी रस्त्यावरून प्राणी फिरत असल्याने लहान मोठे अपघातही घडत आहेत. यड्राव व खोतवाडी ग्रामपंचायतीकडे कचरा गोळा करण्यासाठी घंटागाडी आहेत. या घंटागाडीमध्ये या परिसरातील व्यावसायिकांकडून कचरा गोळा करून कचरा निर्गत करणं आवश्यक आहे. मात्र असं होताना दिसत नाही. सध्या पावसाळा सुरू असल्याने सर्वत्र साथीचे रोग, डेंग्यू, मलेरिया याचे रुग्ण वाढले असून या कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे रुग्णांची संख्या वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, यड्राव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.